बघा बघू जरा क्वालिटी आहे का. हे कुठले आहे तो? होय,
हाय.
नाही अजून थंबनेल आहे.
हम्म.
मित्रांनो, क्वालिटी जरा चेक करून सांगा आहे का व्यवस्थित. रेंज तर पाहिजे.
ये आहे किती?
नाही, लाईटवर आले, ॲडव्हर्टाईज आले हो.
हम्म.
हम्म, हाय, व्यवस्थित आहे.
हा, व्यवस्थित आहे.
चालते, आलो, चालू करतो. गणेश करत हाय. कुठली कुठली सांगा, बैल ओळखू देत नाही. हा,
नागावशा कुंभोज गुलब्या.
नागावशा कुंभोज गुलब्या. किती वाजता सुरू होणार आहे? अजून एक तासाभरात. तासभर लागेल की सुटायला. हरण्या नाही हो, आज पंधरा हजारला हरण्या कुठली येते?
हा.
पंधरा हजारला हरण्या म- माणसं विचारल्यात हरण्या आहे काय, म्हणलं पंधरा हजारला हरण्या काय येत नाही.
काय चालू आहे? लाईव्ह चालू आहे.
जगवा.
ब गट जनरल हाय.
ते म्हणजे ते गाण्यात नसते ना, त्यांच्यातले सगळेच असते.
हेलिकॉप्टर पण नाही हो. कुठली कुठली आहे तुम्ही?
तंबाखू जरा.
कुठलं गाव?
दादा नाही ताळे.
तारळ्याच नाही आले. काय चालते, आम्ही पण आता इकडनं तिकडे येतेच की. हा, ड्रोन.
भारी सोय आहे.
होय, माणसानं घरात बसून ब- बैल कुठले आल्यात, काय आल्यात. हे कुठलं गाव? आष्टा. जवळच आहे की आमच्या. एक नंबर क्वालिटी. जवळच आहे की आमच्या.
हम्म.
हे कुठल्या, हे कुठल्या गावचा?
राशिवडे.
राशिवडे जर्सी.
मन्याबाई.
हा,
राशिवड्याचा मन्याबाई.
म्हणजे बाई पहिल्यांदाच पट्ट्याला बघायला, आता बघूया पळताना कसं. हा,
गाजवलेला माहिती इकडे.
मग काय विषय नाही. असा बैल आत्ता सध्या आपल्या ह्याच्यात भागात ह्यो एकच आहे, एकमेव का नाही?
कसं आहे?
काहीतरी हे जरा म्हणून
नमस्कार.
पुजारीच पुजारी नागाव.
वा पुजारी. हा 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 नागो पुजारी आमचं बैल मग.
बैल आमच्या तुला जाऊन नेला होता.
हा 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 मग काय नाही.
मेशी टाकत होतो का नागाव मीच होतो.
हा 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 मग आता आहे का बैल व्यवस्थित आमचा?
हाय बैल त्यांच्याकडे आहे तर पोळीला नाही त्यांनी.
होय, त्यांनी काय पळवायच्या हिशोबाने घेतलंच नाही.
पोळीला नाही.
आता ह्याला पैरे कुठला आहे? हेच होय. गाडीवान
डिगू पाटील, डिगू पाटील.
राशिवडे. डिगू कुठे गेला?
ए डिगू, ए डिगू बोलवाल यात.
आप्पा कुठं आहे? नियोजन आपण लावलंय काय?
आलो आलो, एक मिनिट. होय, आप्पा नाही ना.
होय, नियोजन आपण लावलंय काय?
माणूस तुमचा यायला लागलाय.
गाडीवान आहेत बघा हे. हे बैल.
माणूस तुमचा यायला लागलाय.
हा
माणूस तुमचा यायला लागलाय. आत्ता झोपून उठलाय बैला आत बांध म्हणलं बा आणि ये इकडे.
हा. नवीन कॅमेरा, नवीन कॅमेरा ना आता लगेच तुर्तास तर काय नाही शूटिंग. ते जरा अटॅचमेंट्स यायचे आहेत, जोडायचं.
ते राशील गावचा हत्यार आहे नवीन.
जोरात काम आहे.
जोरात काम आहे. चार पाच पाटी नंबरच आहे.
होय, मी पहिल्यांदाच बैल असा या पट्ट्यावर बघालो मी.
हा हा पहिल्यांदा.
जर्सी बघितल्यात काय, गिरमध्ये पहिल्यांदाच बघालोय.
हा, गिरमध्ये गिरमध्ये पहिल्यांदाच गिरमध्ये.
बघूया आज आता शूटिंगमध्ये इंटरेस्ट म्हणजे भारी वाटणार आहे आज.
तुमच्या आयडी काय हो इंस्टाला?
Sanglikar Sudip.
Sanglikar
Sudip.
सुधीर डांबरे आणि माळ दोन्ही पण.
होय, आत्ता सकट निम्म निम्म आहे.
काय डांबर सगळं आहे.
नाही नाही, मी बघून आली.
काय निम्म निम्म कलरला आत जरास.
अडीच किलोमीटर माळ आहे.
ते परतायला जेवढा माळ आहे तो.
अडीच किलोमीटर माळ आहे, मी मोजून आली.
पोटात सगळं टर्न आहे.
हा, फक्त सगळं ओढून एक मागणे एकच जायचंय.
पोटात सगळं टर्न आहे.
असं सोडून आलो. पुढे आपण गाव करत नाही तरी पण बघू की.
तुझं नाव सांगितलंय ना बघ.
ही कुठली आणलाय? रा राधा.
दादा सायरा.
लगाय मी बसले बसून पळवल्या राधाला. होय,
ही सायरा.
सायरा कुठली?
ही
हां हां गाडीवान कोण आहे?
ते आली.
दोघं बसणार आहेत काय मागं पण काय?
माग कुठं आहे?
हा हा तसं होय, मी म्हणलं काय. हा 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 राधा आता कुचितच आहे ना का?
होय, आता खुशी आहे.
चालू होय, लाईव्ह चालू आहे. मी का घोड्यांजवळ पण जायत नाही, पण हिला हिला बसून पळवले आपण कोची वाटला. होय दादा, हे कुठलं कुठलं?
उपरी.
उपरी. आणि त्यो?
हो सुदीपदा नमस्कार.
नमस्कार हो.
काय नाही, हे पिरवाडी, पिरवाडी वाशी, राधानगरी रोड, पिरवाडी.
कुठलं हे? पिरवाडी. हां हां नाही नाही,
यांचं घ्या, यांचं घ्या.
नाही ते ओळखी.
हे जगतच आहे. आमचा आमचा एक खोंडा असला फक्त बारकाय रोमन, बारकाय जरा.
रोमन रोमन.
जर्सीच आहे, सेम टू सेम, काय छाप वेगळा नाही, काय नाही. पण जरा पूर्ण काळा आहे, हे जरा तोंडाला पांढरा आहे.
व्हिडिओ केला काय?
केलं मैदान पहिलंच गेम, तालीम नाही काय नाही, डायरेक्ट पळवलं
ते बैल तुम्ही टाकला ते सांग.
त्याला. आता जरा एक दोन घोडा पाहिला तालीम ओढून मग आता काढाय डांबरीवरच.
ए बारक्या हो की मागे.
डांबरीवर बरं आलो जरा, घेऊया की त्यासाठीच आहे.
चालतं.
ही कुठलं? हा मिरज गुंडेवाडीच ना आला.
मिरज गुंडेवाडी. गुंडेवाडी. हा गुंडेवाडी.
आणि त्यो
ते इथलाच आहे.
कुठल्या गटात पळणार आहे?
ते आता बघूया दादा काय म्हणतो.
गावचा आहे का? गावातला?
हा हे गावातला.
मग जनरल आणि गावातला गावठीमध्ये पळणार. गाव गाव म्हणणार.
एक गावातला आणि एक ह्याच्यात.
हां हां चला.
जरा घ्या घ्या जरा घ्या. ते नाही मंगराजवाडीचा व्हिडिओ का टाकला ना?
मंगराजवाडीचा केलाच नाही व्हिडिओ.
कसा की
आदत त्या आमच्या ते रोमन पाल तेवढे घेतला. घोडागाडी नाही करत तुम्ही माळात तर अजिबातच करत नाही. डांबरीवर एक वेळ करेन. कसं आहे त्यांच्या नक्कीच काय होते सांगा, खडा अडकून एवढ्या जोरात मागे येतात, कुठेतरी कॅमेऱ्यावर बसलं तर अवघड व्हायचं नाही. तिथं मैदान व्हायचं हजार दीड हजारचं आणि कॅमेरा जायचा तेवढं वाट लागायचं सगळे. घोडागाडीची नाद लागत नाही. आपल्या गावाची जपून जायचं. याला जरा प्रॉब्लेम आलाय, काय भानगड काय कळत झालं याला. चालू जरा याला प्रॉब्लेम एक आलाय, काय समजून झालं नाही. काय झालंय, स्क्रीन फोन आल्यामुळे छक मारले सगळे. स्क्रीन लॉक झाल्या, काय कळण झालं. जरा एक मिनिट मित्रांनो, होईल चालू होईल लगेच. काय आकलं नसल्यागत कसं काय डायरेक्ट फोन येते मला हेच कळत. लय चालू असताना तिथं फोन स्क्रीन लॉक झाले ना का, काय कळना.
होय होय, तेच हँग झाले जरा, फोन आल्यामुळे हँग झाले.
काय गाडी कशी
मला वाटते बंद करून परत चालू करावं लागते वाटते.
तुम्हाला काही इंस्टावर युट्यूबवर टाक.
हा, युट्यूबला आहे.